हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. बघा, उन्हाळा चालू झाला आहे म्हटल्यानंतर वेगवेगळे सरबत किंवा ज्यूस आपण करतच असतो. आता कच्च्या आंब्यापासून मी तुम्हाला आमपन्ना दाखवणार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, कोणालाही जमल अगदी पहिल्या प्रयत्नात. बघा, मी 2 मीडियम साईजचे आंबे घेतले, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. धुवून वाळवून घ्यायचं आहे आणि पाण्याचा अंश लागू द्यायचा नाही आपल्याला इथं. बघा, मी वरचं साल असं खाऊन घेतले आणि हे कुकरमध्ये घालून घेतलेत मी 2 आंबे. आणि इकडं मला पाहिजे होतं 2 वाटी गूळ, म्हणून मी 2 आंब्याला 2 वाटी गूळ घेतले आणि इकडं वेलदोडे 3 ते 4 घेतलेत. बघा, आता मी कुकरमध्ये ते घातलेलं आहे आंबे आणि त्यामध्ये एक छोटा ग्लास पाणी घालायचं आहे फक्त. आणि हे कुकर लावून आपल्याला 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत, 3 घेतलं तरीही चालेल. खूप छान मेल्ट होतं आंबा मस्त असा. मी 2 शिट्ट्या घेतल्या, 2 शिट्टीमध्ये इतकं छान पल्प असा तयार झाला आहे तो. बघा कसला भारी एकदम मऊ झाला आहे. आता हे आपण एका भांड्यामध्ये किंवा काचेच्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे याला. बघा, आता इथं मी एक स्वच्छ बाउल घेतला आहे, हे त्यामध्ये सगळं आपलं पल्प आंब्याचं काढून घ्यायचं आहे. गरमच आहे पल्प. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे वेलदोडे जे आपण घेतलेले, थोडं थोडंच मी बारीक केले ते, त्याची साल नाही घातली. आणि हे गूळ सगळं त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आंबा जर जास्तच आंबट असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू शकता आणि जर तुम्हाला गुळाचं प्रमाण कमी हवं असेल तर तुम्ही कमीसुद्धा करू शकता. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, हे असं सगळं व्यवस्थित मिक्स झालं की मग आपण तुम्ही मिक्सरला करू शकता किंवा हे माझ्याजवळ रोबोट मशीन आहे, फ्लिपकार्टवरून घेतले मी आणि खूप छान मशीन आहे. इझिली असं ब्लेंड करता येतं एकदम आणि केकचं बेटर करता येतं, लोणीसुद्धा काढता येतं ह्याच्यानं. आणि कोणतंही आपलं बेटर करायचं असलं तर तेही होतं, कांदा टमॅटोची प्युरी करायची असली तर तेही होतं ह्याच्यानं. मला खूप उपयोगी पडतं हे. मी अशा सगळ्या गोष्टी करताना तोच वापरतो. बघा किती छान एकसारखं झालेलं आहे, गाठी झाल्या नाहीत, काही नाहीत आणि गुळाचं गाठीसुद्धा नाही आहे. बघा, आता गार्निशिंगसाठी आपण इथं घेतलं आहे ग्लासमध्ये मी थंड पाणी घेतलं आहे एक ग्लास. आता त्यामध्ये आपल्याला 2 किंवा 3 चमचे हे तयार करून घेतलेलं आंब्याचं पन्हं घालायचं आहे व्यवस्थित. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच रोज नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन. आणि रेसिपी कशी वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा मला. मग आता हे चमच्यानं आपल्याला असं ढवळून घ्यायचं आहे आणि गार्निशिंगसाठी असं पुदिन्याचं पान ठेवायचं आहे. नाही ठेवलं तरी हरकत नाही, थोडंसं लिंबू पिळलं तरी चालतं, नाही पिळलं तरी चालतं. खूप छान अगदी टेस्ट एकदम उत्तम आणि बाहेर आपण विकत आणतो तशी झाली आहे. Thank.